होत नाही.
एका शापडीत तोंडच फोडन. ते आयबी नाही, आयबी म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो.
आम्हाला तर एकच माहित आहे, इम्पिरियल ब्ल्यू.
मले कनी गावातली माहिती पाहिजे.
मा गावात चार मंदिर आहे, तीन पुरे आहे, दोन दुकान आहे आणि एकच पाण्याची टाकी आहे.
एक काम कर, त्या टाकीवर चढ आणि जीव दे. अबे राजा, गावातल्या माणसाची माहिती पाहिजे.
मा गावात 168 माणसं आहे, 74 लेकरं, 68 माणसं आणि 22 म्हातारे.
अबे बाया.
हे पाय, मला फक्त माणसाच्या बद्दल विचारलं होतं, बायाची काही बोली नव्हती. पण जर असं असन.